जय योगेश्वर बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ देवपूर धुळेचे संस्थापक अध्यक्ष, आमचे श्रद्धास्थान नानासो कैलासवासी पंडितराव सीताराम पाटील यांची आज 79वी जयंती. जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याला आमचा मानाचा मुजरा. तुमच्या आदर्श मार्गदर्शनाखाली आमची वाटचाल सुरू आहे. तुमचेच पत्नी श्रीमती सुरेखा पंडितराव भदाने, पत्नी श्रीमती पुष्पलता पंडितराव भदाने, मुलगा दादासो श्री जगदीश प्रसाद पंडितराव भदाने, अध्यक्ष जय योगेश्वर बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ देवपूर धुळे, सून सौभाग्यवती योगेश्वरी जगदीश प्रसाद भदाने, मुलगा बाळासो श्री जवाहरलाल पंडितराव पाटील, उपाध्यक्ष जय योगेश्वर बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ देवपूर धुळे, सून सौ सुवर्णा जवाहरलाल पाटील, जावई दादासो श्री निर्मल उत्तमराव शेलार, मुलगी सौ गायत्री निर्मल शेलार, पुतण्या श्री मगन रामदास पाटील, पुतण्या जितेंद्र श्रीराम पाटील, नातू श्री मनोज मगन पाटील, सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, जवाहरलाल पंडितजी न्यू इंग्लिश स्कूल, शिरधाणे प्रणेर, तालुका जिल्हा धुळे.